त्यानं उपस्थित असलेले पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आजचे झेंडावंदनाचे मानकरी, महाराष्ट्र प्रदेशचे अल्पसंख्याक सेलचे उपाध्यक्ष शंतनू कुकडे, आदरणीय कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख, माननीय शशिकला कुंभार, माननीय मुनीरभाई सय्यद, आदरणीय दत्ताभाऊ, युवकांचे प्रतिनिधी महेशजी, सर्व सेलचे अध्यक्ष, सर्व सेलचे पदाधिकारी, महिला भगिनी, उपस्थित सर्व युवा मित्र, विद्यार्थी मित्र, बंधू भगिनी आणि माझ्या युवा मित्रांनो, खऱ्या अर्थानं क्रांती दिनाची जी सुरुवात आपण बघितली, स्वातंत्र्य सैनिकांनी जर क्रांती केली नसती तर आपला देश स्वातंत्र्य झाला नसता, याची जाणीव आजच्या दिवसाच्या निमित्तानं प्रत्येकाला असणं अत्यंत आवश्यक आहे. लाखो युवकांनी या देशाकरता बलिदान दिलेलं आहे आणि या बलिदानाचं प्रेरणास्रोत समोर देखील आहे लोकमान्य टिळकांचं. हे आपलं भाग्य आहे की आपण रोज त्यांना बघतो आणि त्यांच्यापासून आपण प्रेरणा घेतो की एक जहाल विचारांचे विचाराचे तत्ववेत्ते म्हणून लोकमान्य टिळकांकडे पाहायला जायचं. म्हणजे स्वातंत्र्य प्राप्तीकरता मवाळा आणि जहाल असे दोन गट पडले होते. त्या मवाळा गटामध्ये महात्मा गांधी असतील, म्हणजे प्रत्येकाची कार्यपद्धती ही वेगळी वेगळी होती, परंतु प्रत्येकाचं उद्दिष्ट एकच होतं की आपल्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि त्या भावनेतून प्रत्येक जणाचं योगदान त्या ठिकाणी होत होतं. म्हणजे नऊ ऑगस्टमुळे आपण स्वातंत्र्य दिन पाहू शकलो याची जाणीव प्रत्येकाला असणं आवश्यक आहे. पंधरा ऑगस्टकडे जात असताना या सगळ्या योद्ध्यांना त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम आजच्या दिवसाच्या निमित्तानं करणं गरजेचं आहे. मग शहीद भगतसिंग असतील, राजगुरू असतील, सुखदेव असतील, त्यांची त्यांनी तर वेगळ्या पद्धतीनेच क्रांतीची ज्योत आपल्या आयुष्यामध्ये पेटवली. या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना सध्याची पिढी नक्की कुठं चालली आहे या पुणे शहरातली, हा विचार देखील आपण या निमित्तानं करायला पाहिजे. व्यसनाधीनतेकडे चालली आपली पिढी, विद्यार्थी विद्यार्थिनी, युवक युवती ही नक्की कुठल्या मार्गाने चालले त्याचा विचार देखील आपण या निमित्तानं करायला पाहिजे. म्हणजे कशा करता, म्हणजे त्यांना असं दुःख वाटत असेल वरती की आम्ही आमच्या आयुष्याचं संपूर्ण मातेरं केलं देशाकरता आणि ही पिढी नक्की कुठल्या दिशेने चालली या विचारानं ते बेचैन झाले असतील. आता की आपण आपल्या आयुष्यामध्ये काम करत असताना युवक युवतींच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं इथून पुढच्या कालावधीमध्ये करणं हे खूप गरजेचं आहे. जर आपल्याला पिढी टिकवायची असेल, युवा पिढीला बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याच्या योगदानातून आपल्या प्रत्येकाचीही नैतिक जबाबदारी. काल देखील गणपती मंडळाची मीटिंग झाली, पुढारीने घेतली होती, त्यावेळी देखील आम्ही सांगितलं शेवटच्या तीन चार दिवस सगळी दारूची दुकानं पुणे शहरातली बंद करा. बाहेर नाही येणारी लोक इथे येऊन दंगामस्ती करतात कार्यकर्त्यांवरती, मग आपल्या ते सगळं शेकलं जातं गणपती मंडळाच्या. तर हे कुठेतरी विचारणा करण्याची वेळ खऱ्या अर्थानं आपल्यावरती आलेली आहे.